नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख चार चार दोन हजार चोवीस. तर आजपासूनचा आपण हवामान अंदाज पाहणार आहे. आज काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. ठीक आहे, महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, विशेषतः सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड या भागात थोडं जास्त ढगाळ वातावरण आज आपल्याला रात्रीच्या वेळेस पाहायला मिळेल. आता आपण दोन प्रकारे हवामान अंदाज बघू. स्क्रीनवर जे दिसत आहे हे भारतीय हवामानशास्त्र विभागाचं मॉडेल आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझासुद्धा हवामान अंदाज यासोबतच तुम्हाला देणार. पाच तारखेला आपल्याला फार जास्त ढगाळ वातावरण कुठेच पाहायला मिळणार नाही. त्यानंतर सहा तारखेला आपल्याला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, यवतमाळचा बराचसा भाग या भागातही वातावरण ढगाळ पाहायला मिळेल. विदर्भात वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या भागात ढगाळ वातावरण. मध्य म्हणजे मराठवाड्यात औरंगाबाद, जालना या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अंशतः आपल्याला बीडमध्ये, परंतु अहमदनगरमध्ये थोडंसं जास्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आता तुम्ही जे स्क्रीनवर जी इमेज पाहत आहे ही आहे सात तारखेची. म्हणजे भारतीय हवामानशास्त्र विभाग म्हणते की सात तारखेला काही ठिकाणी पाऊस होऊ शकते, जसं की अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो भाग आहे भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या नुसार. त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा काही भाग हिंगोलीचा, काही भाग नांदेडचा सुद्धा पाऊस आपल्याला थोडाफार प्रमाणात अनुभवाला येऊ शकतो, असं भारतीय हवामानशास्त्र विभागाचं मॉडेल सांगत आहे. माझ्या मते सात तारखेला कुठेच फार जास्त पाऊस पाहायला मिळणार नाही आपल्याला. फक्त रात्रीच्या वेळेस गडचिरोलीमध्ये, चामोर्शीमध्ये, त्यानंतर वर्धेमध्ये सेलू, वर्धा, काही नागपूरचा भाग थोडासा या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. तर बघू आपण, तुम्ही या गोष्टीवर लक्ष ठेवायला पाहिजे आणि मी सुद्धा या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करेल की नेमकं कोणतं मॉडेल हे सक्सेस होत आहे. त्यानंतर आता बघा, आठ तारखेला तुम्ही स्क्रीनवर बघत आहे <clears throat> विदर्भात सर्वदूर पाऊस होणार, काही भागात थोडासा जास्त, जसं की यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात थोडासा जास्त आणि विदर्भाच्या <clears throat> इतर भागात साधारण पाऊस <clears throat> असा आपल्याला भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मॉडेलवर स्क्रीनवर दिसत आहे. त्यानंतर हलक्या स्वरूपाचा पाऊस हा हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, बुलढाणा या भागात आपल्याला पाहायला मिळेल. अकोल्यात सुद्धा <clears throat> Jalgaon, धुळेचा उत्तर भाग, जळगावचा बराचसा भाग या भागात आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. <clears throat> त्यानंतर आठ तारखेला आता आपल्यानुसार पाऊस कुठे, तर लातूर, नांदेडमध्ये पाऊस <clears throat> आहे. देगलूर, औरता, बिदर या भागात थोडासा जास्त, धर्माबाद, बिलोली या भागात थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल. गडचिरोली, चामोर्शी, चंद्रपूर, राजुरा, पाटण, किनवट म्हणजे यवतमाळचा जो भाग आहे, <clears throat> Wani, करंजी, उमरी, पांढरकवडा या भागात सुद्धा आठ तारखेला आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे. त्यानंतर नऊ तारीख आपण बघू. नऊ तारखेला आपल्याला आपल्याला असं दिसत आहे नऊ तारखेला भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मॉडेलनुसार की विदर्भात काही ठिकाणी जास्त पाऊस पाहायला मिळेल आपल्याला आणि पावसाचा स्प्रेड वाढलेला राहील. म्हणजे अहमदनगर, औरंगाबाद, जालना, बीड इथपर्यंत साधारण स्वरूपाचा पाऊस आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मॉडेलनुसार. आपल्या मॉडेलनुसार काय अंदाज आहे तर विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहील बऱ्याच ठिकाणी. आता ही दरम्यान थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी राहील, विजांच्या कडकडाटासोबत पाऊस वाढलेला राहील, परंतु नऊ तारखेपासून किंवा आठ तारखेपासून गारपिटीचे कुठे चान्सेस आहे का ह्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ देऊ. ठीक आहे. तर विदर्भात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस नऊ तारखेला पाहायला मिळेल, मध्य महाराष्ट्रात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचा आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा म्हणजे सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा, सातारा तसेच रत्नागिरीचा पूर्व भाग, सिंधुदुर्गचा पूर्व भाग या भागात सुद्धा आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. तसेच बीड, हिंगोली या भागात सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर दहा तारीख बघा, दहा तारखेला आपल्याला आपण स्क्रीनवर बघू पहिले की भारतीय हवामानशास्त्र विभागा विभागानुसार पावसाचा स्प्रेड वाढलेला दिसतोय, परंतु पावसाची तीव्र तीव्रता कमी झालेली दिसते. ठीक आहे. तर ह्या वेळेस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम किनारपट्टी वगळता असा पाऊस आपल्याला एकंदरीतच भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मॉडेलमध्ये दिसत आहे. विदर्भातही बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल या यावेळेस. परंतु अकरा तारखेला सॉरी दहा तारखेला आपल्याला कुठे पाऊस पाहायला मिळेल तर ते मी तुम्हाला आपल्या मॉडेलनुसार तर लातूर, नांदेड, सोलापूर, बीड, त्यानंतर उस्मानाबाद या भागात पाऊस पाहायला मिळेल. हा झाला मराठवाडा. मराठवाड्यात नांदेडमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. आता विदर्भात विदर्भात गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. काही भाग वर्धेचा, वाशिमच्या काही भागात सुद्धा पाऊस पाहायला पाहायला मिळेल. पण डिटेल स्वरूपाचा हवामान अंदाज नऊ तारखेपासूनचा मी एक व्हिडिओ बनवून आपल्याला देणार. त्यानंतर अकरा तारीख बघा, अकरा तारखेला आपल्याला विदर्भात पाऊस वाढलेला दिसेल. बारा तारखेला सुद्धा विदर्भात पाऊस थोडासा जास्त आहे असा आपल्याला अंदाज एकंदरीत दिसत आहे. परंतु नऊ तारखेपासूनचा मी हवामान अंदाज तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवून देणार. त्यानंतर अकरा तारखेबद्दल भारतीय हवामानशास्त्र विभाग काय म्हणतो तर भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मॉडेलमध्ये आपण पाहू शकतो की सातारा, पुणे, त्यानंतर अहमदनगर, नाशिकच्या काही भागात पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे. त्यानंतर बारा तारखेला हवामानशास्त्र विभागाचे मॉडेल काय म्हणते तर बारा तारखेला परत स्प्रेड वाढलेला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पालघर, भिवंडी, ठाणे, नाशिकचा काही भाग सोडून, त्यानंतर नंदुरबारचा पश्चिम भाग, धुळेचा पश्चिम भाग, नाशिकचा पश्चिम भाग सोडून आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, संपूर्ण महाराष्ट्रात. त्यानंतर तेरा तारखेला बघा, भारतीय हवामानशास्त्र विभागाचं मॉडेल काय सांगते आपल्याला, तर तेरा तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस आहेच. आता नऊ तारखेपासून आपल्याला पावसाचा स्प्रेड पर परत वाढताना दिसत आहे. तर आपण नऊ तारखेपासूनचा व्हिडिओ एक सेपरेट देणार. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असेल तर मला नक्की कळवा, आपण त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवू. कुठे काय नेमका पिकाची परिस्थिती आहे, जसं नाशिक भागात द्राक्षाची काही कोणती कंडिशन आहे सध्याच्या परिस्थितीत, नेमकं तिथे शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचा हवामान अंदाज पाहिजे आहे, म्हणजे तिथे पावसासंदर्भात माहिती, वाऱ्याचा वेग असे काही गोष्टी असतो. तर ह्या गोष्टी मला नेमक्या कमेंटमध्ये तुम्ही कळवा, तर मी त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ बनवून देईन. धन्यवाद.